Vaibhav Sontakke mini blog चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला नक्की प्रेस करा. धन्यवाद. थोडं व्यवहार झाले. तुम्ही बघू शकता रात पाणी आलोय खायला. हे हे आमची गावची नदी. राम राम मित्रांनो, मी Vaibhav Sontakke नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज महाशिवरात्र आहे, तर माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर ब्लॉग काढायचा विषय काय आहे, तर आमच्याकडं महाशिवरात्रीची जत्रा असते. बेलेश्वर गाव म्हणून इथून दहा पंधरा किलोमीटर आहे, तर त्या जत्राला जाणार आहे मी. तर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे जत्रा आहे. निघलोय मित्रांनो जत्रा. तुम्ही बघू शकता भाऊ आहे बारका, मी आहे आणि मोठा भाऊ आणि आजोबा पुढच्या दुसऱ्या गाडीवर गेले. तर तर गावाच्या बाहेर निघलोय, आज तुम्हाला दाखवतो बाबा आणि भाऊ इकडं चालले. भारी जत्रा असते मित्रांनो. हे आमची गावची नदी. गाडी चालली, ते भाऊ आहे आणि बाबा आहे. तर तिथं दाखवतो गाडी. तर मित्रांनो हवे लागलोय आता, पुढं पंप आहे, त्या पंपावर पेट्रोल टाकायचंय. ह्या गाडीत तर टाकायची गरज नाही, तुम्ही बघू शकता फुल टाकी. सकाळी बाहेर गाडी घेऊन गेलो तेव्हा टाकलं होतं मी, ते दुसऱ्या गाडीत टाकायचं आता. बघू शकता ह्यो हायवे सिमेंट रोड आहे. बघू शकता आता आलोय पंप.
तर ते गर्दी पंपावर. तर मग तर मित्रांनो पेट्रोल टाकले, इथून पुढे जाणार आहेत. तर व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथलं पंपावर झाल्यावर निघणार आहेत. तर बघू शकता त्या गावाकडे जायला वळाले काही कोणचं एवढं आलं काय घेऊ आडवं. तर दिसत असेल वाहन तिकडेच जाणार आहेत जत्राकडे. तर बघा आमच्या गावचा नजारा कसा आहे. ते जत्रेला जाणारच आहेत. बघू शकता पुढं माणसं जाणारे सगळे जत्राला चाललेले. तर बघू शकता मित्रांनो, आता आलोय तुम्हाला दाखवतो. तर पुढे दिसत असेल जत्रा. तर आपल्याला इथून पुढे जाऊन टर्न मारून आत जायचं. चला दाखवतो तुम्हाला. तर हे कमान आहे, बघू शकता चाललोय तिकडं ट्रॉफिक मध्ये. तर मित्रांनो दिसत असेल ट्रॉफिक आहे पुढं. तर बघू शकता मित्रांनो ट्रॉफिक आहे. तर घातली ट्रॉफिक मध्ये, मला धरता येणार नाही म्हणून भावाकडे दिलाय.
आता डायरेक्ट आपण मंदिराकडे जाणार आहे दर्शन घ्यायला. तर मित्रांनो आता गाडी लावली, सावली लावली गाडी, तर उत चाललोय तिकडं. ही पण गाडी लावतोय भाऊ. तर आता दर्शन घ्यायचंय, लय ट्रॉफिक आहे. तर भेटू आज दर्शनाकडे गेलो आज दर्शनाला. तर तुम्हाला दाखवतो, आपल्याकडे बुक असते, तुम्हाला दाखवतो. आपण टोटल पावत्या फाडल्या त्याच्या, हे दिसत असं हे आपल्याकडे असते बुक. तर खाली चाललोय दर्शनाला, चाललोय. बुक इथं जमा करायचंय ना खाली बाबा का? तर आता दर्शनाला जाणार आहेत खाली आम्ही. तर चाललोय खाली, तुम्हाला दाखवतो मंदिर हे बी त्यांच्याकडे. चाललोय तुम्हाला आतमध्ये बघू शकता दर्शनाला लाईन कशी एकदम भरपूर ह्याच्यात लाईन आहे. बघू आपल्याला टाइम भेटला तर आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ, नाही तर शक्यतो रांगेत लागूनच घेऊ. बघू इकडून बाहेर जाण्याचा रस्ता आहे. इकडं नारळ फोडतात. तिथं बाबांची समाधी आहे. तुम इथं तर आपल्या ब्लॉगला चालू राहा, बघत राहा, आवडेल तुम्हाला नक्कीच. तर घेतो आता दर्शन. तुम्हाला बाबांची समाधी दाखवतो. दिसत इथं बाबांनी समाधी घेतलेली. इकडं देवस्थान. तर झाले आता दर्शन. मग काय काढलं नाही दर्शन घेताना, आतमध्ये काढून देत नव्हते. तर झालंय आपलं बुक फिक देऊन आता दर्शन घेऊन निघणार आहे बाहेर. आता जत्रात थोडं फिरणार आणि चला आता बाहेर निघू. चाललोय आता वरी. इकडं तर तुम्ही बघू शकता रात पाणी आता इकडे खायचे दुकान आहेत. तर थोडी न्यू खरेदी करायची चालू आहे, पण थोडं कन्फ्युज होते काय घ्यायचे बोल.
किती?
तर
एवढी असती कुठं मग केवढ्याला असती ही घे मग. तिला वायर आहे.
न्यू खरेदी घेणं चालू आहे, थोडं व्यवहार चालू आहे.
ती कितीला?
तर मित्रांनो ऊन लागत होतं तेव्हा टोपी घेतली. तर आता थोडं थांबून निघणार आहे, थोडी खरेदी करायची. ते आमच्या गाण्या खायचे प्यायचे टोल लागलेले तिथे खेळण्याचे.
तर आमचा बारका भाऊ आहे, त्याला काहीतरी गाडी फिडी घ्यायची म्हणतोय खेळायला, तर चाललोय तिकडेच बघायला. तर चला, तर चाललोय तिकडेच. तर मित्रांनो हे जरा बघा कशी करतोय. बघ तुझ्यामुळे इकडे बायांच्या ह्याच्यातच शिरलं. चांगलं तिकडे गेलं असं इकडून घातले. घेतो कानातले, घेतो कानातले, घेतो नाकातले घे. भावाचा थोडा हट्ट होता, त्याच्यामुळे डोसा खायला बसलो. तर तुम्ही बघू शकता डोसा आलोय खायला. तर क्वालिटी डोसा. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी हा व्हिडिओ मी इथं चेंज करतो. I hope तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा. तर चला बाय, भेटू नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.